Hello everyone, say hi, say hi to all, say hi. Hi, Radhe Radhe, do Radhe Radhe, Radhe Radhe. तो आज मी आणि माझी चिमुताई चाललोय बाहेर फिरायला. काही रिझन नाही व्लॉग बनवायचा. आणि हिचं चालू आहे the wheels on the bus go round and round round. ती पूर्णपणे मला बोलू देणार नाही. तो आज हम जा रहे हैं छोटी मोटी चीज़ें खरीदने के लिए. सो तोपर्यंत माझ्या चिमुताईचा अवतार बघा. 2 मिनिटात, म्हणजे इथून मी बाहेर पण नाही पडले. इकडे बघ जरा, इकडे बघ, मग इकडे दाखव. वाटतं का हे आता आवडलेलं बाळ आहे? अले बापले. अच्छा, टाटा करून दे सगळ्यांना, टाटा करून दे, टाटा टाटा. चालला आमचं हे गुंदुलो पायऱ्या उतरायला पण शिकले हे ना चिमू. माझा असेल गप ना ग, मला पायऱ्या उतरताना उतरू दे नीट. तो आम्ही आलो इथे फिरण्यासाठी आणि चमचा द्यायला, चिमचा ताईला, चिमू ताईला बिलकुल थांबायचं नाही. अगं पडशील पडशील चिमू. तिला खूप छान वाटतं असं मोकळं सोडले, कारण की फ्लॅटमध्ये राहतो ना तर ज्यादा घूमने नाही मिळता. चाललीस ना आता? मला दे चौकी. कोणी दिली तुला चौकी? दे चिमो. सो ग्राउंडमध्ये न फिरवता आम्ही परत चाललोय चिमुताला घेऊन. बाय करून दे, तेवढंच येतं मला. शॉपिंग तो होगी. काय कॅमेरा दिसला की बाय. तो जाता जाता मला ही चिल्ली पिल्ले भेटले. चिल्ली पिल्लेच बोलता येईल. मला म्हशी खूप आवडतात छोट्या छोट्या. ही ये तो गाय, ये गाय है माता है, वो पीछे म्हशी है. ती इकडे लपते छोटस. हो तूच. हा हा, पण तू पक्का हात लावू शकतेस का? छोटा हंबा आहे तो. इथे कोणी नाही ना चिमू लक्ष द्यायला. बाय, don't go ना. ऐक ना, मलाच भीती वाटते. फिरण्याचा अर्धा वेळ ना मला तर हिची चप्पल घालण्यातच गेलाय. जिथे जाऊन तिथे 2 मिनिटात थांबावं लागतं आणि चप्पल घालत बसावं लागते. थांब, परत एकदा ही चप्पल काढत बसावं लागते. धर चप्पल पकड, हे चप्पल घालते. 10 ठिकाणी ते ही चप्पल निघते. आता काय केलंस हे चिमू? वरती बाग चिमा, ती चप्पल आता बिना चप्पलीचे चलतो. शेवटी मला ही चप्पल हातात घ्यावी लागली. नानी सो बस इतनों से सामान लाने के लिए हमारा ये अवतार हो गया और हमारे बच्चे का ये. मॅडम पूर्ण फिरून आल्यावर इथे चप्पल घालतीये आणि ज्याच्या पायात चप्पल आहे त्याच पायात चप्पल. आय, नाही. जाताना माझं बाळ किती गोंडस होतं आणि येताना माझं बाळ पहा, चप्पल पायात नाही, चप्पल इथे, सामान माझ्या हातात आणि हिचा अवतार असा. हा चिमू चिमुडा, असं पूर्ण लोळत आलंय आमचं बाळ.